टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा Sachin Bhaiya, हा मी जामखेड तालुक्यातून दीपक खोसे बोलतोय.
हा बोलतोय. बोल.
माझा परवा फोन झाला होता आपला, पण त्यावेळेस काय पूर्ण बोलणं आपलं झालेलं नाही.
बर. हं.
करमाळ्यापासून एक 20 किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे.
बर.
तर आपण आंबेजोगाई येथील विकास सोंडे म्हणून एक व्यक्ती आहे.
हं, हं.
त्या व्यक्तीला एक्सरे आपल्या दवाखान्यात एक्सरेचे मशीन असतात ना,
पूर्ण नाव काय म्हणलं तुमचं?
दीपक जगन्नाथ खोसे, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.
जामखेड तालुका का? जामखेड तालुका, अहमदनगर जिल्हा.
हो, जामखेड तालुका. हो हो, अहमदनगर जिल्हा.
बर, बोला पुढं काय विषय आणि गाव कुठलं?
गिरवली. गिरवली तानाजी भाऊच्या गावापासून एक 20 किलोमीटर आहे.
बर. करमाळ्यापासून ना?
तानाजी भाऊचं गाव आहे ना, हो, तिथून 20 किलोमीटर आहे फक्त, 20 किलोमीटर.
करमाळा. करमाळापासून ना? बर.
हां, तर आंबेजोगाई येथील एका विकास तोंडे म्हणून व्यक्ती, त्या व्यक्तीला आपण एक्सरेचे मशीन विकल्या होत्या. दवाखान्याचे जे एक्सरे असतात ना, त्या मशीन विकल्या होत्या, 3 लाखाला विकल्या होत्या त्या मशीन.
बर.
तर त्यांना एक ते काय म्हणले, ते मशीन घेताना म्हणले की बाबा एक 15 दिवसाची साईड द्यावं लागेल पैशासाठी आपल्याला. म्हणलं चालतं, ते एक महिन्यानंतर पैसे द्या म्हणलं.
बर.
तर एक महिना गेला, 2 महिने गेले, असे करता करता 6 ते 7 महिने झाले. आता मे महिन्यामध्ये आपण 4 महिने आपण मशीन विकलेले त्यांना.
बर.
तर आज देतो उद्या देतो करता करता त्यांनी जवळजवळ 6 महिने आपल्याला पैसा लांबवले त्यांनी.
हं,
तर आत्ता जर त्यांना फोन केला, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो करता करता त्यांनी जवळ 6 महिने लागले. 1 तासात देतो, 15 मिनिटात देतो, 20 मिनिटात देतो, 25 मिनिटात देतो, असं करता करता जवळजवळ 6 ते 7 महिने आपल्याला लागले. आणि आता जर आपण फोन केला तर फोन उचलत नाही आणि मॅसेज टाकला तर मॅसेज सेंड करतो पण त्याचा रिप्लाय देत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हं,
तर त्यांना मी काय म्हणलं, तुमच्याकडे जसे पैसे येतील तसे पैसे द्या आपल्याला.
हं.
ते पैसे द्यायचे नाव नाही, काहीच नाही, काही दिवाळीपासून ते फोनच उचलायला तयार नाही. एक महिना झाला ते. आपण त्यांना 3 लाखाला मशीन दिल्या होत्या.
कुठली मशीन आहे?
एक्सरे आपल्या दवाखान्यात एक्सरे काढतात ना, आपले छातीचे वगैरे हाड मोडलेलं ते एक्सरे मशीन असतात ना.
ते फोन उचलत नाही का तो?
फोन उचलतोय, एक तर उचलत नाही, उचलला तरी मग मी गाडीवरच आहे, दवाखान्यातच आहे, 10 मिनिटांनी फोन करतो, 15 मिनिटांनी फोन करतो, आणि 15 मिनिटांनी त्यांच्या फोनची वाट.
तुम्ही याच्या अगोदर फोन केला वाटतो ना?
हो, परवा फोन झाला होता, तुम्ही म्हणले होते संध्याकाळी 8, 8:30ला फोन करा. परत मी 8, 8:30ला फोन केला तर तुम्ही फोनच उचलला नाही. म्हटलं आता कुठं कामात बिझी असतील.
हं, बर बर.
हां,
काय झालं पुढे आणखी?
तेव्हा त्यांना फोन केला तर फोन उचलत नाही, पैसे देत नाहीत, काहीच नाही.
हं,
आणि त्यांनी आतापर्यंत आपल्याला 1,10,000 रुपये दिलेले त्यांनी.
हं,
अजून आपले 1,70,000 रुपये त्यांच्याकडे गुंतलेले. तर आणि आत्ता त्यांची अशी मनस्थिती झाली की पैसे न द्यायची मनस्थिती आज रोजी त्यांची.
हं, हं.
त्यांच्या वडिलांना फोन केला, त्याच्या वडिलांना ते आमचा नंबर ब्लॉकलाच टाकलाय.
आणि उलट आम्हाला धमकीचे फोन, परत आम्हाला फोन करायचा नाही, हे झालं ते झालं.
हं, हं. हं.
आणि ते पैसे मूळ म्हणजे आपण 3 लाख रुपये व्याजाने 5 रुपये टक्क्याचे पैसे ते आतापर्यंत 3 लाखाचं 90,000 रुपये व्याज भरले.
हं. हं.
म्हणजे व्याज भरतोय आम्ही, पैसे वापरतात ते.
हं.
तर पैसे द्यायचे काय काय नाव घेत नाही ते.
हं. काही दुसऱ्या नंबरवरून ट्राय करून बघितलं फोन?
तर ते
काही लोक माझ्यावर नजर ठेवत आहेत.
केलं की
हं.
10 मिनिटांनी फोन करतो, पैसे पाठवतो 15 मिनिटांनी, म्हणजे मिनिटावर वायदा आहे पैसे पाठवायचा.
हं.
पैसे काय अजून पाठवत नाही.
पाठवत नाहीत.
हा, आणि इतकी हॅरेसमेंट केली तुम्हाला सांगतो, जवळजवळ 3 वेळा आम्ही त्याच्या इथे जाऊन आलोय. आम्हाला पैसे नाही म्हणतोय, तिथं जवळ जवळ गेले फोन स्विच ऑफ करून ठेवतोय. मी कुठं मुंबईला चाललोय, पुण्याला चाललोय, लातूरला चाललोय, बीडला चाललोय, ही नुसती कारणे सांगते. मग पैसे द्यायचे नाही तर आम्हाला बोलवायचंच नाही तिथं. जवळजवळ 15 ते 20 हजार रुपये आम्ही जाऊन यायला पैसे घातले त्याला.
हं. हं, हं.
त्याच्या वडिलाशी बोललो, सगळं झाले, पण काय नाही, वडील ती एकच आहे समजा.
त्याचं नाव पूर्ण काय समोर तुझं?
विकास बंडू तोंडे.
विकास
बंडू तोंडे.
बंडू तोंडे.
हो.
बर.
राहायला तो आंबेजोगाईला आहे.
राहायला अंबाजोगाई का?
आंबेजोगाई, हा, आंबेजोगाईला.
बर.
मग त्या निमित्ताने हे केलं होतं, म्हणजे कमी कमीच तुमचं सहकार्य भेटलं तर मग समजा कमी कमी पैसे तरी तो देईल.
मशीन किती रुपयाचे ते?
काय काय
मशीन किती रुपयाची आहे म्हणलं ते?
मशीन 3 लाखाची.
3 लाखाची मशीन आहे का?
हो, 3 लाखाची.
बर. अच्छा. मग तुम्ही काय पैसे घेतले होते अर्धे ते का?
नाही, 1,10,000 त्यांनी दिलेले आहेत.
1 लाख?
10,000 दिलेले आहेत त्यांनी.
1,10,000 का?
हा.
बर.
आणि त्या 3 लाखातून आपण त्याला 20,000 रुपये कमिशन द्यायचं होतं ना मशीन घेतल्याबद्दल त्यांनी, म्हणजे 20,000 रुपये त्याला द्यायचे होतं, कारण तो माणूस समोरच्या व्यक्तीला मशीन विकणार होता ना.
हं.
कारण तो म्हणजे मशीन खरेदी विक्रीचा व्यवहार करतो ना तो, जुन्या घ्यायच्या त्या समोरच्या व्यक्तीला विकायच्या, म्हणजे त्याला आपण 20,000 रुपये द्यायला तयार होतो.
हं, हं.
म्हणजे <clears throat> 1,10,000 आम्हाला दिलेले, त्याचे 20,000 मायनस म्हणजे 1,30,000 झाले आणि 1,70,000 रुपये त्याच्याकडे दिले, म्हणजे टोटल 3 लाख होत आहेत असे.
हं, हं.
त्याच्याकडे जाऊन यायला कमी कमी 15 ते 20 हजार रुपये आम्ही घातले आतापर्यंत, पण तो गाठच पडून देत नाही.
हं, हं.
बोलवतो पण फोन स्विच ऑफ करून ठेवणं किंवा मग मी इथंच नाही, तुम्ही येऊच नका, तिथे गेल्याच नंतर बोलतो.
हं, हं.
मग याच्यावर पर्याय काय आता तुम्हाला थोडंसं हे करावं लागेल.
बरं ठीक आहे, सांगा नंबर त्याचा.
एक मिनिट. 76 66.
76 66.
33.
हं.
कुठं कधी 86 31.
हं. नाव काय याचं?
विकास तोंडे.
व्यस्त आहे. कृपया.
व्यस्त आहे म्हणे.
असं आहे का?
बाबा आता तुमच्याकडूनच अपेक्षा आहे आम्हाला की बाबा हे काम तुम्हीच करू शकता.
हॅलो,
हॅलो.
तुमचं नाव काय हो?
दीपक खोसे.
दीपक? हो, तुमचं नाव काय?
दीपक खोसे.
विकास तोंडे.
हॅलो.
विकास तोंडे.
हां, विकास तोंडे बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
ओके ओके, हां हां हां, बोला बोला.
माझ्याकडे कंप्लीट आले ते दीपक खोसे.
हां हां, बरोबर आहे, समजलं समजलं.
काय पैशाचा विषय म्हणतात, त्यांचं मशीन घेतले पैशाचा काय विषय?
जामखेडचा. हां, पैशाचा काय विषय सांगतो तुम्हाला सर. ते आपलं एक 4 महिन्याखाली त्यांचं एक्सरे मशीन होतं, तर त्या मशीनला त्यांनी घेतलं 3.5-4 लाखात कोणाकोणतरी, ठीक आहे.
बर. हां हां.
तर त्यांच्या मशीनला आलेला होता प्रॉब्लेम, त्यांनी 45-50 हजार रुपये त्याला खर्चले, ठीक आहे. ते बी झालं. तर मग माझ्याकडे तो ब्रेकडाऊन कॉल आला होता, तर मी ते मशीन वगैरे नीट करायला गेलो, पण मी काही रुपये वगैरे त्यांच्याकडून घेतला नाही, काही नाही. मशीनला असा असा इश्यू म्हणून सांगितलं, ते बोलले मशीनला प्रॉब्लेम होताच. ते बोलले एवढं एवढं सेल करून द्या सर मला आणि दुसरं मशीन द्या, जर होत असेल ॲडजस्ट तर ठीक आहे. तर मग 7-8 दिवस थांबून मग 1-2 कस्टमर बघून त्यांचा मशीन 2.5 लाखापर्यंत आपण सेल करून दिलं, ठीक आहे. ते पण उधारीवर दिलं त्यांना, बोलून सगळं करून. त्यांची गरज त्यावेळेस होती भरपूर, मग गरज त्यांनाही होती आणि मशीन बी कस्टमर भेटला माझ्या हाताने. तर त्या कस्टमरला दिलं, त्या कस्टमरकडून आपल्याला 2-2.5च्या उधारीवर आपण ते पेमेंट त्यांना मशीन दिल्या. मग आपल्याला त्यांचं 1,20,000 रुपये पूर्ण पेमेंट मिळालं. मग 1,20,000 आले की ह्यांना देऊन टाकले, कोणाला, रोहन घोषाला, ठीक आहे. मग बाकीचं त्यांचं पेमेंट राहिलं आपल्याकडे 1,55,000 आता सध्या, तर ठीक आहे. 1,55,000चा जो विषय आहे ना सरजी, तर तो तुम्हाला मी सांगतो, ह्यांना पाहिजे होतं नवीन मशीन, तर ह्यांनी निर्णय चेंज केला गेलेल्या महिन्याखाली की आम्हाला आता पैसेच पाहिजेत, मशीन नको. तर मी म्हणलं असा व्यवहार नसतोय, मी तुमच्यासाठी एक मशीन आणून ठेवलं दुसरा, तुमचा मशीन मी एवढा सेल करून दिला, तेवढ्याला जात नव्हता, पण गाडीचं कसं एक्सचेंज केल्यावर थोडा पैसा येतो, तसं एक्सचेंजमध्ये त्यांचा व्यवहार मी करून देत होतो. मग ठीक आहे, तो ते बी नको म्हटले, त्यांचं आमचं थोडं खालीवरी बी झालं, असू द्या. तरीही त्यांना पेमेंट द्यायला मी मान्य झालो. 1,20,000 पोहोचले, ते 1,55,000 रुपये राहिलेत त्यांचे. तर ते आता मशीन नको बोलतायत, तर त्यांना आपण पेमेंट देतोय. तर त्यांना आजच मला 1-2 कॉल आले होते दुसरे, त्यांनी कोणाला तरी कॉल करायला लावला होता, तर त्यांना सांगितलं एक 8-10 दिवसामध्ये तुमचं पेमेंट मिळून तुम्हाला जाईल, पेमेंट आपण ठेवणार नाही.
अच्छा. मग आता पेमेंट प्रॉब्लेम काय पेमेंट द्यायला तुम्हाला?
प्रॉब्लेम काहीच नाही ना, ते जे मशीन आणल्यात ना त्या मशीन आपल्याला सेल करायचं. आणि बरं ठीक आहे, त्या बी सेल नाही झाल्या तरी दुसरी कोण मॅनेज करून आपण त्यांचं पेमेंट देऊ, असं मी त्यांना सकाळीही बोललोय.
ओके. ओके. अच्छा.
आणि तुमचे व्हिडिओ वगैरे मी बघतोय, टायगर ग्रुपचाच कार्यकर्ता आहे मी बी, काहीच अडचण नाहीये.
ओके.
मला जयसिंग भैया मतदारसंघ माजलगावमधून कॉल आलता, मित्रच आहेत ते, तर त्यांनी मला कॉल केल्यावर सांगितलं.
बरं, ठीक आहे, काय हरकत नाही तोंडे साहेब.
काय ते विषय मिटवून टाका यांचं.
हॅलो.
विकास सर,
आवाज येतोय का?
विकास सर,
हां, येतोय ना.
तो दीपक खुशे काय बोलतोय का?
हॅलो
हॅलो.
हॅलो. हां सर, आता ते मशीन विकल्या ते झालं, तो विषय मागं पडलाय.
हां.
तुम्ही आम्हाला 1,10,000 रुपये ऐकून घ्या.
नाही, तो पडला, पण मला पूर्ण तर सांगावं लागेल ना काय आहे ते पुढे.
हो हो हो, नाही काय काय अडचण नाही, सांगणं गरजेचं आहे. मी काय म्हणतो ऐकून.
मग सांगणं गरजेचं आहे, विचारत असते तर.
हो हो हो.
आणि आज मला ते सकाळ जयसिंग भैयाच्या कार्यकर्त्याचा बी कॉल आला होता, मला ते सुद्धा बोलले, तर ते म्हणले असं असं आहे, तर त्यांना मी तुमचा मामाचा मुलगा रोहनचा कोण असेल ते त्यांना सुद्धा बोललो आणि त्यांनाही बोललो, म्हणलं थोडं पेमेंटची थोडी मजबुरी असते, अडचण आहे थोडी, त्या मशीन नाही बी जरी सेल झाले तरी आपण दुसरी कोण 10-5 रुपये इकडे तिकडे काढून तुमचे 1 लाख रुपये 10 ते 12 दिवसात मी देतो म्हणून सकाळी शब्द दिलाय.
हां हां हां. ते मशीन तुम्ही
आणि बाकी राहत्यात खाली किती पुन्हा राहत्यात 20, 30, 40 हजार रुपये, ते 4-8 दिवसामध्ये मी चलत चलत देऊन टाकतो.
मी काय म्हणतोय, ते मशीन तुम्ही 4 महिन्यापूर्वी सेल केले,
इकडे बघा ना, तुम्ही जर सगळं काढलं तर सगळं मलाही काढावं लागेल.
बरोबर आहे?
4 महिन्याखाली काढलं आपण, पेमेंट तुम्हाला मशीन पाहिजे होतं, नंतर पेमेंट मागताय, म्हणजे या सगळ्या गोष्टी मलाही केलं तर 1-2 दिवस लागतील बोलायला.
बरं ठीक आहे, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, राहू द्या राहू द्या.
जे व्यवहार चालू आहे ते बोला.
ते पेमेंटच्या बद्दल इश्यू आहे. ते पेमेंट कधी देणार ते, कधी देणार तुम्ही ते सांगा मला.
हा, मी ते बोलतो, मी ते 10-12 दिवसामध्ये त्यांना 1 लाख रुपये पोहोचून जातील.
10-12 म्हणजे आज तारीख आहे 4,
हो, हां हां,
म्हणजे किती, 10 तारखेला का 15 12 तारखेला?
1-2 दिवस एक्स्ट्रा दिले तरी चालतील, पण पेमेंट आपण त्यांना 1 लाख रुपये देऊन टाकू.
हो ठीक आहे, 15 तारखेला देऊन टाका त्यांचा विषय. ठीक आहे, 15 तारखेला त्यांचं काय ते विषय क्लिअर करून टाका
हॅलो
15 नाही नाही, 15 नाही सर, 10 दिवस, 12 दिवसात तरी कमीत कमी द्या ना मला, ॲडजस्टमेंट करतो मी.
म्हणलो. मग तेच म्हणतो ना, 15 तारखेला देऊन टाका.
हॅलो हॅलो
ठीक आहे, हो हो हो, चालेल, 15-16 तारखेला देऊन टाकू.
ठीक आहे, देऊन टाका.
Vikas sir, Vikas Vikas sir, Vikas sir,
चालेल चालेल. हां, hello hello hello, बोला ना.
आम्हाला वन टाइम पेमेंट पाहिजे
काय? नाही नाही, 1 लाख रुपये मिळतात तेवढे तुम्हाला 4-8 दिवसानंतर बाकीचे 30-40 हजार रुपये देईल.
एकदम.
राहिला फक्त 30-40 हजाराचा विषय. काय राहील ते 50 राहील.
अहो
कसं आहे समजून घ्या मला बी तुम्ही थोडं, एवढं मजबुरीमध्ये नका टाकू मला बी, कारण का की मिळालंच पाहिजे, हेच झालं पाहिजे.
तुम्ही
चालेल चालेल.
तुमच्या दिवसातून 10-10 कॉल येतात कार्यकर्त्यांचे मला.
Vikasrao, hello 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 हॅलो, ऐकताय का? हॅलो,
हां
हां, येतोय ना आवाज, बोला.
ठीक आहे, 15 तारखेला देऊन टाका. ठीक आहे,
हो हो, 15-16ला 100% देतो बस.
ओके. मी पण फोन करीन तुम्हाला त्या दिवशी.
काही अडचण नाही भैया साहेब, केव्हा बी करा, मी करून टाकतो त्यांचं काम.
ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, ओके. हॅलो दीपकराव, मला फोन केला 15 तारखेला, ते काय ते विषय क्लिअर करून घ्या.
हां बोला की.
जे निघतात ना गोडीत गोडीत बोलून ते विषय क्लिअर करून घ्यायचं, संपलं.
भैया भैया ऐका ना एक मिनिट. मागच्या एक 15 दिवसापूर्वी असंच म्हणजे एक जणांकडून फोन त्यांना करायला लावला होता, त्यावेळेस आम्हाला 10 ते 12 दिवसाची वेळ मागितली होती त्यांनी. आम्ही दिली वेळ त्यांना, नाही असं चला बाबा माणसाची मजबुरी असते, पैसा असतो नसतो. त्यांनी जवळजवळ कमीत कमी आम्हाला 100 ते 150 वाय.
हो दादा, ऐकून घ्या ऐकून घ्या, माझं ऐकतंय का? ते विषय सोडा, ते माझ्या मी बोलतोय, माझं काम करतो ना, संपलं विषय. नाही दिलं तर पुढचं मी करतोय, काय बोलायचं बोलतो मी.
हां
ठीक आहे, हो, करा मला फोन तेवढं.
चालतंय, ठीक आहे. हो चालतंय, ठीक आहे.